Today news मराठी, आपला विश्वास, आपलं चॅनल. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडल्या. यात नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुका पार पडल्या असून त्याचा निकालही हाती आला आहे. राज्यात युतीमध्ये असणाऱ्या भाजपा, शिवसेना, अजित पवार राष्ट्रवादी पक्षाने निर्विवादित वर्चस्व मिळवलं. मात्र रायगड जिल्ह्यात हे चित्र उलट दिसून आलं. मागील अनेक दिवसांपासून रायगडमध्ये युतीमध्ये बिघाडी असल्याचे अनेक प्रसंगातून दिसून आले होते. त्यामुळे जिल्ह्यात झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट विरुद्ध शिवसेना शिंदे गट असा सरळ संघर्ष निवडणुकीत दिसून आला. परंतु खोपोली नगर परिषद निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटांनी नगर परिषदेवर आपले निर्विवादित वर्चस्व प्रस्थापित करत कुलदीपक शेंडे यांना नगराध्यक्ष म्हणून निवड करत सेनेचे चौदा नगरसेवक पण विजयी केले. यावेळी ही निवडणूक आमदार महेंद्र थोरवे यांच्यासाठी खूप महत्त्वाची होती. खोपोली नगर परिषदेवर काही करून सेनेचा भगवा फडकवायचा हा त्याचा मानस होता. यामध्ये त्यांना कार्यकर्त्यांची मोलाची साथ मिळाली. याच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमधील खोपोली उपशहर संघटक दिनेश थोरवे यांनी या निवडणुकीत खूप मोलाची भूमिका बजावली. त्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या आमदारकीच्या निवडणुकीत आमदार थोरवे यांना विजयी होण्यासाठी जास्तीत जास्त मताधिक्य कसे मिळवता येईल यासाठी ते वेगवेगळ्या प्रकारे बांधणी करताना दिसत होते. त्याच प्रकारे त्यांनी खोपोली नगर परिषद निवडणुकीमध्ये पण लक्ष केंद्रित केले होते. त्यांचा कार्यकर्त्यांबरोबर असलेला दांडगा जनसंपर्क यामुळे त्यांनी घेतलेल्या मेहनतीचे फळ म्हणजे खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीमधील निकालामध्ये शिवसेना शिंदे गटाचे असलेले वर्चस्वावरून दिसून आलं. या विजयात उपशहर संघटक दिनेश थोरवे यांचा मोलाचा वाटा असल्याने खोपोली शहरातील सेना कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आजी माजी आणि नवनिर्वाचित नगरसेवक यांच्याकडून त्यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी मिळावी ही मागणी होताना दिसत असून आमदार महेंद्र थोरवे काय भूमिका घेणार यावर सर्वांचं लक्ष आहे.